नमस्कार मंडळी, आज आपण मोकळी मऊ सुटसुटीत अशी साबुदाणा खिचडी बनवणार आहे. तर पहा, इथे मी दोन वाटी साबुदाणा एका भांड्यामध्ये घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी घालून साबुदाणा धुवून घ्यायचा. यानंतर याच्यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. याच्यावरती झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा भिजत ठेवायचा. दुसऱ्या दिवशी पहा, साबुदाणा मस्त भिजलाय आणि साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी नाही आहे आणि मस्त असा मोकळा साबुदाणा झालेला आहे. दुसरीकडे एक बटाटा मी बारीक चिरून घेतला. अशा प्रकारे याचे काप करून घ्यायचे आहेत. कढई ते गरम होण्यासाठी ठेवली. थोडंसं तेल घालून ते गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा बारीक वाटलेली मिरची घालायची. मिरची परतून घ्यायची. मिरची परतल्यानंतर याच्यामध्ये बटाट्याचे काप पाण्यातून काढून घालून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचे. याच्यावरती झाकण ठेवून वाफेवरती बटाटा शिजवून घ्यायचे. पहा, थोड्या वेळानंतर बटाटा छान असा शिजलेला आहे. मिक्स करून घेऊया. यानंतर याच्यामध्ये मोकळा करून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे. दीड वाटी शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हाय फ्लेमवरती ही खिचडी परतून घ्यायची आहे. तुम्हाला जसं लागेल तसं साबुदाण्याचं कूट कमी जास्त करून ही खिचडी परतून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर साबुदाण्याची खिचडी पहा मस्त अशी परत.